नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मुलांना सुट्ट्या होत्या आणि खूप छान छान एपिसोड झाले आणि तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मिळाल्या, त्याबद्दल सुरुवातीलाच मनापासून आभार. आणि हो, ज्या ज्या कवींनी आम्हाला कविता दिल्या, कविता वाचनासाठी अनुमती दिली, त्यांचेसुद्धा मनापासून आभार. खूप स्वागत आहे तुमचं. ऐक, दोन छोटे बालमित्र येणार आहेत, ते येईपर्यंत मी तुम्हाला एक छानशी कविता वाचून दाखवते.
हो.
आणि ही कविता माहिती आहे, तुम्ही मेट्रो लाईन बघितली आहे?
हो.
हो हो. हो की नाही? आपण पुण्यात आहोत आणि मेट्रो लाईन आहे आणि ते मेट्रो लाईन मेट्रो रेल्वे सुरू होण्याच्या आधी खणले जाते की नाही, मोठा बोगदा तयार होतो.
हो. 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 हो.
तर या कवितेत माहिती आहे काय आहे, घूस असते ना मोठा उंदीर, त्याने ह्या बागेमध्ये अशी मेट्रो लाईन खणली आहे असं कवयित्रीने म्हटलंय.
काय? हो. हो.
आश्लेषा महाजन यांची कविता आहे बरं का. तर ही कविता तुम्हाला मी वाचून दाखवते.
हो. हो.
हा, तुम्ही शाळेत मराठी शिकता की नाही?
हो. हो.
आणि मराठी बोलता पण येतं तुम्हाला.
हो. हो.
तर आता फार सुंदर कविता आहे, ऐका तुम्ही. घुशीने तर बागेमध्ये मेट्रो लाईन खणली बरं का.
हो.
घुशीने तर बागेमध्ये मेट्रो लाईन खणली, मातीखाली वाहतुकीची खोल जाळी विणली. नाकाने नि तोंडाने माती केली मोकळी, नागमोडी भुयारांची भुसभुशीत पोकळी.
हो.
झाडांची मुळे तिने मटामटा खाल्ली. ही झाडं असतात की नाही, त्या घुशीने सगळी त्यांची मुळं खाल्ली.
हो. हो.
सगळे कंटाळलेले त्या घुशीला, बागेतली झाडं, कारण ते त्यांची मुळंच खाऊन टाकायला लागली आहे ती बरं का.
हो. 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 हो.
झाडांची मुळे तिने मटामटा खाल्ली, तिच्या असल्या खादाडीने झाडे पाने सुकले. भूमिगत कारवायांचा अतिरेकी अड्डा बरं का. भूमिगत कारवायांचा अतिरेकी अड्डा, इथे बीळ तिथे बीळ, ढिगाराने खड्डा. आहे की नाही? एकदा मात्र बिळामध्ये मोठा नाग शिरला बरं का.
हो.
एकदा मात्र बिळामध्ये मोठा नाग शिरला, मेट्रो लाईन मध्ये खोल गोल गोल फिरला बरं का. फणीदार नागोबाने दिले जेव्हा दर्शन, फणीदार नागोबाने दिले जेव्हा दर्शन, तत पप जप करत बसले भोळे अंगण. घाबरले सगळे, तत पप करायला लागले हो की नाही. घूस म्हणे काय करू, घूस सुद्धा घाबरली हा त्या नागोबाला बघून.
हं.
घूस म्हणे काय करू, आयत्या बिळात नागोबा, शोधते दुसरे अंगण आता, करते दुसरा घरोबा. म्हणजे आता इथून आपल्याला पळ काढावं लागणार, दुसरीकडे जावं लागणार, शोधावं लागणार अंगण, असं ती म्हणते.
हो. हो.
घूस म्हणे काय करू, आयत्या बिळात नागोबा, शोधते दुसरे अंगण आता, करते दुसरा घरोबा. गवतामध्ये आता फक्त नागमोडी सळसळ, हसे जाई हसे जुई, शेवंतीने कर्दळ.
हो.
गवतामध्ये आता फक्त नागमोडी सळसळ. गवतामध्ये आता फक्त नागमोडी सळसळ. हसे जाई हसे जुई शेवंतीनी कर्दळ. आपल्या बागेत आहे की नाही कर्दळ वगैरे सगळे छान.
हो हो.
थोडी भीती थोडी मजा, थोडी भीती थोडी मजा, आणि काय काय बायोलॉजी अभ्यासाला फुटले किती पाय. हो की नाही? किती मस्त कविता ना,
हो.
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 खूप आवडली ना.
हो.
हो.
हो हो.
आश्लेषा महाजन आपल्यासाठी खूप सुंदर सुंदर कविता लिहितात. तुम्ही सुद्धा आता सुट्ट्यांमध्ये मस्त मस्त कवितांची पुस्तकं वाचणार ना.
हो.
आणि आता मी वाट बघतीये ते दोन छोटे सशासारखे गोरे गोरे खूप छान बाळ आहेत बरं का ती. आता मी त्यांना पण कविता वाचून दाखवणार आहे.
हो.
अरे आलेच ते. निरोप घेण्यापूर्वी तुमचं नाव नाही सांगितलं. सगळ्यांना नाव सांगताय?
हो.
सांगा नाव सगळ्यांना.
अली सांग.
माझं नाव अली आहे.
माझं नाव दिव्यांश आहे.
माझा माझं नाव उझेर आहे.
दिव्यांश. अरे वा, किती गोड आहेत हे मुलं. खूप छान खूप छान. मला पण खूप आनंद झाला तुमच्याशी दोस्ती करून. मस्त. Bye.
Bye, thank you,
Bye, thank you
Thank you so much.
bye.
so much.
Bye.
Bye.
माझ्याबरोबर एक छान छोटेसे इटुकले पिटुकले इतके गोड बालदोस्त जमलेत ना. नाव सांगता या सगळ्यांना? नाव सांग तुझं.
माझं नाव नलिन अभिजित बेल्लेकर.
अच्छा
माझं नाव निहार अभिजित बेल्लेकर.
अच्छा. आणि शाळा कोणती रे आणि कितवीत जातं ते पण सांगा.
नवीन मराठी शाळा, आम तिसरी.
हं. तिसरीत जाता. अरे वा, खूप खूप स्वागत आहे. आणि आपण छान छान कविता गप्पा मारूयात. मला खूप आवडेल तुमच्याशी गप्पा मारायला बरं का. सुट्टीत काय काय केलं हे सांगायचं का? हा?
मला येतं की सुट्टीचं गाणं.
हो, अरे वा, मोठ्याने म्हणून दाखवतो.
आली सुट्टी आता नाही शाळा, हुशाळा हुशाळा, पुस्तकांना रजा देऊन खूप खूप खेळा.
त्यांना रजा द्या.
आली सुट्टी आली सुट्टी आता नाही शाळा, हुशाळा हुशाळा.
मस्त मस्त मस्त, खूप आवडलं मला पण. हा, खूपच छान आहे ही तुमची कविता आणि सुट्टीविषयीच आहे. आणि त्याच्यात काय म्हटलंय, पुस्तकांना द्या रजा आणि भरपूर खेळा आता ना.
फक्त आपण जी शाळेची पुस हा शाळेची पुस्तकांना रजा द्यायची.
हा हा, अभ्यासाचे. पण मग पुस्तकं आवडतात, पुस्तकांशी दोस्ती करायला आवडते तुम्हाला, हो की नाही?
हा. हो. हो. हो.
म्हणून तर तुमच्याकडे इतकी सुंदर सुंदर पुस्तकं आहेत नाही का. आणि त्यातली तर तुम्हाला मग मी आता कोणती कविता वाचून दाखवू?
हम्म.
पावसाची वाचून दाखवू की पावसाची?
पास पावसाची,
कारण आपण खूप वाट बघतोय पावसाची, हो की नाही?
कारण इतकं ऊन आहे.
उन्हाळा, हो ना, सगळे कंटाळलेत अगदी उन्हाला, हो की नाही? आणि बिचारी झाडं सुद्धा कंटाळून गेलेत की त्यांना पण वाटतंय हो ना की खूप पाऊस यावा, हो की नाही?
हम्म. आणि हो. आणि
बघ, ह्या झाडांना आता पाणी दिल्यामुळे जरा बरे वाटतंय.
या या झाडांना तर जळली ही.
हो हो ना, खरंच खरंच. मग आता मी एक छानशी पावसाची कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ऐका हा, ही कविता आहे आश्लेषा महाजन यांची. फार सुंदर कविता लिहितात बरं का तुमच्यासाठी, त्या मोठ्यांसाठी तर लिहितातच, पण बालमित्रांसाठी इतक्या सुंदर सुंदर कविता आहेत ना, खूप छान कविता आहेत त्यांच्या. त्यांची एक कविता तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. ह्या कवितेचं शीर्षक काय आहे माहिती आहे का?
काय?
पाऊस थकून गेला. <laughs> थकून गेला नाही, थक का थकलाय पाऊस ते बघूयात आपण.
पाऊस येऊन येऊन गे गेला. कारण एवढा पाऊस पडतो ना.
ऐका. पाऊस थकून गेला, गडगडाट झाला मंद. पाऊस थकून गेला, गडगडाट झाला मंद, आणि इंद्रधनुष्यावरती रेलून थांबला स्तब्ध. तो इंद्रधनुष्यावर रेललाय छानपैकी. सर्दीने झाला जाम, सर्दीने झाला जाम, खोकून लागली धाप, श्वासात विषाणू घुसला, अंगात फणफणीत ताप. अर्धीच राहिली कामे, कितीतरी बरसणे बाकी. पाऊस म्हणतोय बरं का. अर्धीच राहिली कामे, कितीतरी बरसणे बाकी, पृथ्वीला सुजला करणे, जी उन्हात ओकी बोकी. म्हणजे पृथ्वी सुद्धा थकली आहे. आता बघ आपल्याला छान कोकिळेचा आवाज येतोय ना?
हो.
किती मस्त आवाज येतोय. पाण्याचा झिरझिरणारा अंगरखा घालून छान, बरं का, पाण्याचा झिरझिरणारा अंगरखा घालून छान, ते चक्क दवाखान्यात अवतरले ओले ध्यान. द्या म्हणे औषध काही, द्या म्हणे औषध काही, ओ डॉक्टर द्या हो गोळी, मग पुन्हा बरसतील धारा, देऊन विजेला टाळी. किती छान म्हणतोय तो. काय म्हणतोय? द्या म्हणे औषधे काही, ओ डॉक्टर द्या हो गोळी, मग पुन्हा बरसतील धारा, देऊन विजेला टाळी. डॉक्टरही अवाक झाले, डॉक्टरही अवाक झाले, ते आर पार पाहून, मग नीट तपासून सारे औषधे दिली मोजून पावसाला. हां, डॉक्टरचे शुल्क म्हणून ज्या आणल्या होत्या गारा, आता पावसाजवळ कुठले पैसे केले त्यांच्याकडे, पावसाकडे पैसे काय होते? त्या गारा ज्या पडणाऱ्या होत्या, तो त्याने काय केलं पावसाने त्या डॉक्टरांना त्या गारा दिल्या पैसे म्हणून. काय केलं? डॉक्टरचे शुल्क, शुल्क म्हणजे काय? फी, हां, ती त्याला पैसे द्यायचे. डॉक्टरचे शुल्क म्हणून ज्या आणल्या होत्या गारा, त्या हाती ठेवत उठला पाऊस सावरीत धारा. डॉक्टरने केला टाटा. कसा केला टाटा?
टाटा.
हां, डॉक्टरने केला टाटा आणि दिली आपली छत्री.
दे म्हणे दयाघना, दे म्हणे दयाघना, हिरव्या समृद्ध सुगीची खात्री. पाऊस हसला गाली. कसं तू हसतोस की नाही गोड. पाऊस हसला गाली, कडकडली वीज नभात, सांभाळा पर्यावरण हे शब्द उमटले त्यात. किती सुंदर ना? आवडली कविता?
हो.
खूप छान आहे ना?
हो.
बघा, अशी सुंदर सुंदर कविता तुमच्यासाठी कवी लिहित असतात आणि तुम्हाला मग मजा येते, हो की नाही?
हो.
कशी वाटली कविता आणि मजा आली का तुम्हाला आज?
मस्त. हो.
मजा आली ना?
हो.
हो. आणि तुम्ही जंगलात वगैरे फिरायला जाता की नाही?
हो.
जाता?
जंगलात म्हणजे गडांवर.
गडांवर जाता?
गडांवर जी छोटी छोटी जंगलं असतात त्यांच्यामध्ये जातो आम्ही.
हो का? मग तिथे काय बघितलं तुम्ही?
आम्ही किल्ले पाहिले, निसर्ग पाहिला, वेगळी वेगळी झाडं पाहिली, फुलं पाहिली, पक्षी पाहिले आणि माझे आवडते दगडूशेठ पाहिले.
आ हो. अच्छा. ओहो. अरे वा, बघा. हो, अरे वा वा, खूप छान. मला खूप मजा आली तुमच्याशी गप्पा मारून. किती छान छान सांगितलं. आणि पावसाने पण शेवटी काय सांगितलं? पर्यावरण सांभाळा, म्हणजे हा निसर्ग सांभाळा, हो की नाही? आणि तुम्ही सगळी मुलं सांभाळणार आहात, हो ना?
हो. हो.
आपण सगळ्यांनीच सांभाळायचंय, हो की नाही?
हो. हो.
पाणी वाया घालून नाही द्यायचं, हो की नाही?
नाही.
झाडांना सांभाळायचं.
झाडांना पाणी घालायचं.
हो. तर आता आपण सगळ्यांचा निरोप घेऊयात.
आमची सुट्टी मजेत गेली.
बाय.
बाय.